नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आली चार हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली सहाशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली एक हजार दोनशे एकोणावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. नंतरची बाजार समिती अकोट जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली पाच हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार चारशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. नंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली एकशे सदोतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आली तीन हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली चार हजार दोनशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार चारशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नेरपट सोपन जात आहे लोकल, आवक आलेली तेरा क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मांढळ जात आहे लोकल, आवक आलेली एकशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली दहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार पाचशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे दहा रुपये.
पुढची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली दोनशे एक एकोणपन्नास क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.